जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार व सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे व सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या अंगापूर वंदन मैदानामध्ये सर्जा आणि पाखऱ्या या जोडीने धुमाकूळ घालून सोडला होता. पण मित्रांनो, फाटीमध्ये चिखल असल्यामुळे सर्जा आणि पाखऱ्या आपल्याला या अंगापूर वंदन मैदानामध्ये फायनलला पळताना दिसले नव्हते. तर मित्रांनो, या अंगापूर वंदन मैदानानंतर सर्जा आपल्याला आरामावरतीच दिसला होता. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे व सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच तेरा सप्टेंबरला नवीन फाटी बेनवडी तालुका कर्जत येथे माननीय श्री आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या आमदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेलच, सर्जा येणार मग सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, विठ्ठल नाना सर्जासोबत पळण्यासाठी आता कोणाकडूनही वायदी घेत नाही, त्यामुळे सर्जाचे पैरे आता टॉपचेच असतात. त्यामुळे उद्याच्या या कर्जत मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाचा पायरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता पुन्हा एकदा बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठी खरेदी झाली आहे, ती म्हणजेच ह्याच चिक्याची. मित्रांनो, अजित शेठ जगताप यांनी याच चिक्याला तब्बल पंचावन्न लाख रुपयामध्ये खरेदी केला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे चिक्यासुद्धा टॉपचाच नंदी आहे, त्यामुळे उद्या नक्कीच सर्जा आणि चिक्या या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळणार. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.